सुसंस्कृत शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहर सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे तेच पोलीस देखील असुरक्षित असल्याचे मागील काही दिवसांपासून घडत असलेल्या घटनांवरून दिसून येत आहे. आता सिंहगड रोड रस्त्यावर वाहतूक नियमन करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला गाडी अडवल्याच्या कारणावरून बेदम मारहाण केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी मंगेश शिवाजी फडके आणि बापू रोहिदास दळवी यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पुण्यातील सिंहगड रस्त्यावर कोल्हेवाडी फाटा येथे चेक पॉईंटवर वाहतुकीचे नियोजन करत असणाऱ्या पोलीस अंमलदार ऋषिकेश गायकवाड यांनी दोघांना त्यांच्या गाड्या बाजूला घेण्यास सांगितलं. यावरून संतापलेला मंगेश फडके आणि रोहिदास दळवी यांनी त्यांच्याशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. मी कोण आहे तुला माहीत नाही, तू नोकरी कशी करतो तेच बघतो, असं म्हणत दोघांनी पोलीस अंमलदार ऋषिकेश गायकवाड यांना धमकावत मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी गायकवाड यांच्या मदतीसाठी गेलेले दुसरे पोलीस कर्मचारी यांना देखील आरोपींनी मारहाण केली. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.